Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांनी पोलीस प्रशिक्षण केंद्रास दिली भेट. राज्याचे विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांनी दिनांक एकोणीस जुलै आणि वीस जुलै रोजी सोलापूर येथील पोलीस प्रशिक्षण केंद्रास भेट दिली. सदर भेटीदरम्यान पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांनी प्रशिक्षण सत्र क्रमांक चोवीस मधील चौदाशे त्रेपन्न नवप्रविष्ट पोलीस प्रशिक्षणार्थी यांच्या बाह्य वर्ग आणि अंतर्वर्ग प्रशिक्षणाचे निरीक्षण केले. तसेच प्रशिक्षणार्थीकरिता देण्यात आलेल्या निवास व्यवस्था, भोजन व्यवस्था, अंतर्वर्ग बैठक व्यवस्था, बाह्यवर्ग मैदान व्यवस्था, भोजनालय आणि हॉस्टेलमधील स्वच्छता याची पाहणी केली. त्यानंतर सर्व अधिकारी, पोलीस अंमलदार, मंत्रालयीन स्टाफ आणि नवप्रविष्ट पोलीस प्रशिक्षणार्थी यांच्या दरबारात उत्कृष्ट प्रशिक्षणाकरिता उत्कृष्ट सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. सोलापूर पोलीस प्रशिक्षण केंद्र हे महाराष्ट्रातील उत्कृष्ट प्रशिक्षण केंद्र असून पोलीस प्रशिक्षणाच्या इतिहासातील सर्वाधिक संख्येच्या सत्र क्रमांक चोवीस मधील चौदाशे त्रेपन्न प्रशिक्षणार्थी यांना प्रशिक्षण देण्याचे धनुष्यबाण प्रशिक्षण केंद्रातील पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांनी पेलल्याबाबत सर्वांचे अभिनंदन केले. यावेळी प्राचार्य डॉक्टर वैशाली कडूकर, उपप्राचार्य अनुराधा उमदले, पोलीस निरीक्षक वैष्णवी पाटील आदी पोलीस अधिकारी वर्ग उपस्थित होते.
आज मी अ, तुमच्या हॉस्टेलला व्हिजिट दिली, मेसला व्हिजिट दिली, इंडोर क्लासेस आहे त्याला व्हिजिट दिली, सकाळी ग्राउंडवर सुद्धा व्हिजिट दिली होती. आता आपल्याकडे प्रशिक्षण जे सुरू झालेलं आहे ते जून महिन्यात सुरू झालेलं आहे. ज्या वर्षी तुमची सगळ्यांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये मेहनत करून कॉम्पिटिशनमध्ये उतरून, लाखोच्या संख्येने कॉम्पिटिशन होती, त्यामध्ये उतरून तुम्ही सर्व यशस्वी झाला आहात आणि लगेचच आपण साधारण दोन महिन्यात प्रशिक्षणसुद्धा सुरू केलेलं आहे. त्यामुळे आता तुम्ही शासकीय सेवेमध्ये जे काही तुमचं स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण होऊन तुम्ही शासकीय सेवेत रुजू झाला आहात. या ठिकाणी काही दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या मी तुम्हाला सांगेल. इतक्या मोठ्या संख्येनं प्रशिक्षण केंद्र चालवत असताना या ठिकाणी डी जी ऑफिसकडून, पी टी सीकडून तुमच्या सर्व सोयीसुविधांची पूर्तता होईल या दृष्टिकोनातून पूर्ण असे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे.